Sandhya Pol रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहोत ब्राऊन ग्रेव्ही. आता ही ब्राऊन ग्रेव्ही आपण रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर आपल्याला ब्राऊन कलरच्या ग्रेव्ही असणाऱ्या भाज्या दिसतात, तशी त्याच पद्धतीची आपण ब्राऊन ग्रेव्ही बनवणार आहोत. आता या ब्राऊन ग्रेव्हीपासून शाही पनीरची भाजी बनवली जाते, नॉनव्हेज बनवलं जातं, मटार पनीर बनवलं जातं, बैंगन मसाला, काजू मसाला, भेंडी मसाला अशा या ब्राऊन ग्रेव्हीतून बनवल्या जातात. हे आपल्याला रेस्टॉरंटमध्ये पाहायला मिळतं. त्याच पद्धतीची आपण ब्राऊन ग्रेव्ही बनवणार आहोत. आता ह्या रेस्टॉरंट स्टाईल ब्राऊन ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य पाहूया. 3 कांदे त्याचे साल काढून वजन केलेलं आहे 300 ग्रॅम, या पद्धतीने घ्यायचं आहे आणि त्याचे स्लाइस करायचे आहेत. तर म्हणजे प्रत्येक कांदा हा 100 ग्रॅमचा घेतलेला आहे, मोठा कांदा. तर तुमच्याकडं मोठा कांदा असेलच असं नाहीये, तर तुम्ही काही कांदे घ्यायचे, त्याचे साल काढायचे, वजन करायचं आहे, कापून वजन करायचं आहे. 300 ग्रॅम भरलं पाहिजे आणि मग नंतर त्याचे स्लाइस करायचे आहे. अशा पद्धतीने 300 ग्रॅम कांद्याचे स्लाइस केलेले आहेत. हिरवी मिरची 4 ते 5 घ्यावायची आहे आणि मगच हे 1 टेबलस्पून काजू 7 ते 8 घेतलेले आहेत. दही 30 ग्रॅम म्हणजे 2 टेबलस्पून घ्या, किंवा दही नसेल तर 1 टोमॅटो घ्यायचा आहे. आलं लसणाची पेस्ट अर्धा चमचा, काश्मीरी मिरची पावडर थोडीशी घेतलेली आहे, अर्धा चमच्यापेक्षाही थोडीशी, साधारण 1/4 TSP असेल. आणि हळद अर्धा चमचा, धने पावडर 2 चमचे आणि जिरे पावडर अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि तेल 25 ml म्हणजे 3 टेबलस्पून असावं. तर आणि ह्याच्यामध्ये ह्या वाटीमध्ये आपण खडे मसाले घेतलेले आहे. 3 हिरवी विलायची, दालचिनी तुकडा 1 आणि 7 ते 8 काळी मिरी, अशा पद्धतीचे खडे मसाले घ्यायचे आहेत. चला तर आपण बनवूया restaurant style gravy, brown gravy. चला ब्राऊन ग्रेव्हीची तयारी करूया. गॅसवर पॅन ठेवायचा आहे, पाणी टाकायचं आहे थोडंसं.
त्याच्यामध्ये काजू आणि मगजच्या बिया ह्या टाकायच्या आहेत. 7 ते 8 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिट शिजवून झालेले आहेत काजू आणि मगज. तर आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट बनवून घ्या. काजू आणि मगज याची पेस्ट आपण मिक्सरच्या भांड्यातून अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. गॅसवरती आता कढई ठेवायची आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर तेल आता गरम झालेलं आहे आणि आता आपण स्लाइस तळून घेणार आहोत कांद्याच्या. कांद्याचे स्लाइस हे सोनेरी कलर येऊपर्यंत तळून घ्यायचे आहे. आता आपला कांदा तळून झालेला आहे. अशा पद्धतीचा कांदा तळून काढायचा आहे. असा सोनेरी कलर येऊपर्यंत आपण कांद्याचे स्लाइस तळून घेतलेले आहेत सर्व. जास्त ब्राऊन करायचा नाही, ब्राऊन जर झाला तर ग्रेव्ही कडवट लागते, तर असे होऊ नये यासाठी दक्ष राहायचंय. कांद्याचे स्लाइस तळून घेताना सोनेरी कलर येऊपर्यंतच तळून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तळलेला कांदा टाकायचा आहे. तळलेला कांदा टाकल्यानंतर मिरची टाकायची आहे हिरवी, दही टाकायचं आहे. दही नसेल तर टोमॅटो टाकू शकता. नंतर हळद टाकून द्यायची, जिरे पावडर टाकायचं आहे, धने पावडर टाकायची, धने पावडर टाकल्यानंतर आता खडे मसाले टाकूया. हिरवी विलायची आहे, दालचिनी तुकडा आणि मिरे हे टाकून घ्या मिक्सरच्या भांड्यात. आणि आता याची प्युरी करायची आहे. मिक्सरमधून तळलेला कांदा, हिरवी मिरची, दही, जिरे पावडर, धने पावडर याची अशी आपण पेस्ट करून घेतलेली आहे. गॅसवर पॅन ठेवायचा आहे गरम करायला आणि तेल टाकून घेऊया. तेल आपण 2 टेबलस्पून टाकलेलं आहे, त्यापेक्षा थोडंसं जास्त टाकू शकता. आलं लसणाची पेस्ट टाकूया. आलं लसणाची पेस्ट टाकल्यानंतर मिक्सरमधून बारीक केलेली पेस्ट टाकून घ्यायची आहे. पेस्ट टाकल्यानंतर थोडंसं जिरं परत घ्यायचं आहे, जिरे पावडर आणि टाकायचं आहे. अर्धा चमचा परत जिरे पावडर घेऊन टाकलेली आहे. थोडंसं मीठ टाकूया. जिरे पावडर टाकल्यानंतर थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकूया. मंद आचेवरती हा मसाला 7 ते 8 मिनिटापर्यंत तेल सुटूपर्यंत परतून घ्यावयाचा आहे. आता या स्टेपला तुम्हाला रेड कलरची ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही रेड कलरची अजून मिरची पावडर टाकू शकता किंवा तिखटपणा आणायचा असेल तर हिरवी मिरचीची पेस्ट यामध्ये टाकून तिखटपणा आणू शकता. आता काजूची पेस्ट टाकून घ्यायची आहे.
काजूची पेस्ट झाल्यानंतर परत हे परतून घ्यायचं आहे. काजूची पेस्ट टाकल्यानंतर चांगलं मिक्स करायचं आहे आणि 5 ते 6 मिनिटापर्यंत हे परतून घ्यायचं आहे, तेल सुटूपर्यंत. गॅसची फ्लेम मंद आचेवरच ठेवायची आहे, कारण काजूची पेस्ट पटकन करपते, त्यामुळं मंद आचेवरच घेऊन हे परतून घ्यायचं आहे. आता काजूची पेस्ट टाकून झालेली आहे, मिक्स केलेलं आहे आणि ती पेस्ट मिक्सरच्या भांड्यात बनवलेली होती, त्या भांड्यातच आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. गरम पाणी टाकलेलं आहे हे मिक्सरच्या भांड्यात आणि हे टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर 7 ते 8 मिनटं ही परतून घ्यायची आहे ग्रेव्ही. 7 ते 8 मिनटं झालेले आहेत, आपली ग्रेव्ही परतून चांगली झालेली आहे. ही झाली रेस्टॉरंट स्टाईल ब्राऊन ग्रेव्ही. अशी ही ब्राऊन ग्रेव्ही हवाबंद डब्यात ठेवून फ्रीजरमध्ये 15 दिवस टिकू शकते, त्यामुळे भाजी बनवण्यासाठी वेळ कमी लागतो. ही आहे ब्राऊन ग्रेव्ही.